नमस्कार. आज माघ शुक्ल षष्ठी शके 1938 सादर करत आहोत ठाणे वार्ता. ठळक घडामोडी. उमेदवारी अर्ज दाखल करण्याचा उद्याचा अखेरचा दिवस, तरीही राजकीय पक्षांकडून अधिकृत उमेदवारांची यादी जाहीर नाही. ठाणे शहराचा पाणी पुरवठा उद्या सकाळपासून पुढील 24 तास बंद. आणि आयकर विभागाच्या नोटिसा आलेल्या आयकरदात्यांनी आयकर विभागाच्या संकेतस्थळावर माहिती नोंदवण्याचं आवाहन. या आणि इतर घडामोडी विस्तृतपणे पण काही क्षणातच. आपण श्रीस्थानक वाहिनी आपल्या संगणकावर आणि मोबाईलवरही पाहू शकता.
ठाणे वार्ता पहा श्रीस्थानक वाहिनीवर. आता सकाळी 9:15 पासून रात्री 9:15 पर्यंत ठाणे वार्ता, ठाण्यातील पहिलं दृकश्राव्य माध्यम.
ठाणे वार्ता आता संकेतस्थळावर देखील. thanevarta.com वर क्लिक करा आणि ठाण्याच्या घडामोडी जाणून घ्या. ठाण्यातील पहिलं ऑनलाईन माध्यम thanevarta.com. श्रीस्थानक वाहिनी ठाण्याची स्वतःची वाहिनी. ठाण्यातील घडामोडी, कार्यक्रम, वादविवाद, अगदी गाणी, नाटकं याचा आनंद घर बसल्या. पहा श्रीस्थानक वाहिनी, आपल्या ठाण्याचं हक्काचं व्यासपीठ श्रीस्थानक वाहिनी.
ठाणे वार्ता पहा श्रीस्थानक वाहिनीवर. आता सकाळी 9:15 पासून रात्री 9:15 पर्यंत ठाणे वार्ता, ठाण्यातील पहिलं दृकश्राव्य माध्यम.
स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांसाठी असलेल्या उमेदवारांच्या खर्चाच्या मर्यादेत दुप्पट वाढ करण्यात आली आहे. राज्य निवडणूक आयुक्त ज.स. सहारिया यांनी ही माहिती दिली. महापालिकांच्या बाबतीत त्यांच्या सदस्य संख्येच्या प्रमाणानुसार उमेदवारांकरता खर्च मर्यादा निश्चित करण्यात आली आहे. त्यामुळं या निवडणुकीतून उमेदवारांना त्याचा फायदा होणार आहे. ठाणे महापालिकेची सदस्य संख्या 131 आहे. त्यामुळे 116 ते 150 सदस्य असलेल्या महापालिकांसाठी 8 लाखांची खर्च मर्यादा आहे. म्हणून ठाणे महापालिकेची निवडणूक लढवत असलेल्या उमेदवारांना आता पूर्वीच्या 4 लाखांच्या खर्चाच्या मर्यादेऐवजी 8 लाख रुपये खर्च करता येणार आहे. ठाणे महापालिकेतील काँग्रेस नगरसेवक नारायण पवार यांनी अपेक्षेनुसार भारतीय जनता पक्षात प्रवेश केलाय. नारायण पवार हे भारतीय जनता पक्षात प्रवेश करणार याची गेले काही दिवस जोरात चर्चा होती. काल रात्री नारायण पवार यांनी भारतीय जनता पक्षात प्रवेश केला. गेल्या विधानसभा निवडणुकीत नारायण पवार यांनी सध्याचे भारतीय जनता पक्षाचे विद्यमान आमदार संजय केळकर यांच्या विरोधात निवडणूक लढवली होती. आता तेच नारायण पवार भारतीय जनता पक्षाच्या आश्रयाला आले आहेत.
ठाणे शहर काँग्रेसचं अध्यक्षपद नारायण पवार यांना मिळावं असं वाटत होतं, मात्र त्या पदावर मनोज शिंदे यांची वर्णी लागल्यामुळं नारायण पवार नाराज होते असं सांगितलं जात होतं. याचं प्रत्यंतर आता त्यांच्या भारतीय जनता पक्षाच्या प्रवेशामुळं स्पष्ट झालंय. ठाणे महापालिकेच्या निवडणुकीसाठी उमेदवारी अर्ज दाखल करण्याचा उद्याचा शेवटचा दिवस आता बाकी असतानाही अद्याप तरी कोणत्याही राजकीय पक्षानं आपल्या उमेदवारांची यादी जाहीर केलेली नाही. या निवडणुकीत शिवसेना भारतीय जनता पक्ष यांची युती होणार नाही हे खरं तर फार पूर्वीच स्पष्ट झालं होतं. मात्र या दोन्ही पक्षांनीही अद्याप तरी आपल्या उमेदवारांची अधिकृत यादी जाहीर केलेली नाही. तोच प्रकार काँग्रेस आणि राष्ट्रवादीबाबतही असून या दोघांनीही बंडखोरीचा त्रास होऊ नये म्हणून उमेदवारी यादी जाहीर केली नाही. यंदा ऑनलाईन अर्ज दाखल करायचे आहेत. ऑनलाईन अर्ज दाखल केल्यानंतर त्याची प्रत निवडणूक आयोगाला निर्णय अधिकाऱ्याला द्यायची आहे. या गोष्टीचा फायदा बहुतांश राजकीय पक्षांना झाला आहे. अनेक उमेदवारांनी आपली प्रोफाईल्स तयार करून ठेवली आहेत. अगदी अखेरच्या क्षणी अर्ज दाखल करून त्यानंतर अगदी शेवटच्या क्षणी आपले अर्ज निवडणूक निर्णय अधिकाऱ्याकडे दाखल करण्याची खेळी खेळण्यात आली आहे. यामुळं शेवटपर्यंत उमेदवार नक्की कोण हे कळत नसल्यामुळं बंडखोरीला काहीसा आवर बसण्याची शक्यता आहे. मात्र बंडखोरांनीही हीच कल्पना राबवली असू शकते. यामुळं एखाद्यानं बंडखोरी केली आणि त्याचवेळी त्याला पक्षानं उमेदवारी दिली असेल तर मात्र त्याचा फटका संबंधित उमेदवाराला बसू शकतो. यापूर्वी अर्ज दाखल करतानाच संबंधित पक्षाचा अधिकृत उमेदवार असल्याचं पत्र जोडावं लागत असे, पण ऑनलाईन अर्ज दाखल करताना अपक्ष म्हणून अर्ज दाखल करून नंतर पक्षाचा उमेदवार म्हणूनही बदल करता येणार असल्यानं त्याचा फायदाही होणार आहे. एकंदरीतच तंत्रज्ञानाचा असाही फायदा राजकीय पक्षांना झालाय. नोटबंदी काळात 1000 आणि 500 रुपयांच्या जुन्या नोटा खात्यात भरणाऱ्या 1 कोटी 9 लाख खातेदारांपैकी 18 लाख खातेदार आयकर विभागाच्या रडारवर आहेत. नोटबंदी कालावधीत मोठ्या प्रमाणात रोकड भरणा केलेल्या 18 लाख खातेदारांची माहिती आयकर विभागाकडील माहितीशी जुळत नसल्यानं या खातेदारांकडून स्पष्टीकरण मागवलं जात आहे, अशी माहिती आयकर विभागाद्वारे राबवण्यात येत असलेल्या स्वच्छ धन अभियान मोहिमेची माहिती देण्यासाठी ठाण्यात आलेले मुख्य आयकर आयुक्त श्रीकृष्णा यांनी दिली. मोठ्या प्रमाणात रोकड भरणा झालेल्या खात्यांची ई पडताळणी सुरू असून 10 दिवसात उत्पन्नाच्या स्रोताबाबत स्पष्टीकरण न देणाऱ्याची IT कलमाखाली चौकशी केली जाणार आहे. आयकर विभागाच्या वतीनं स्वच्छ धन अभियान सुरू करण्यात आलंय. केंद्र सरकारनं 9 नोव्हेंबर ते 30 डिसेंबर 2016 या कालावधीत 1000 आणि 500च्या जुन्या नोटा चलनातून बंद केल्या होत्या. त्यानुसार या कालावधीत तब्बल 1 कोटी 9 लाख नागरिकांनी जुन्या स्वरूपातील चलन खात्यात भरणा केलं होतं.
त्यातील मोठ्या प्रमाणात रोकड भरणा करणाऱ्या 18 लाख नागरिकांची माहिती आयकर विभागाकडील माहितीशी जुळत नसल्यानं अशा खातेदारांना ईमेल, SMSद्वारे नोटीस बजावण्याचं काम सुरू आहे. करदात्यांचा अनुपालन खर्च कमी करण्यासाठी आयकर विभागानं ऑनलाईन व्हेरिफिकेशन सुरू केलंय. त्यानुसार करदात्यांनी https://incometaxindiaefiling.gov.in या पोर्टलमध्ये लॉग इन करून आपल्या व्यवहारांची माहिती आणि स्पष्टीकरण नोंदवावी, असं श्रीकृष्णा यांनी सांगितलं. ठाणे महापालिकेला स्टेमकडून होणारा पाणीपुरवठा उद्या शुक्रवारी 3 फेब्रुवारीला सकाळी 9 ते शनिवारी 4 फेब्रुवारीला सकाळी 9 पर्यंत बंद राहणार आहे. तसंच ठाणे महापालिकेच्या स्वतःच्या पाणीपुरवठा योजनेमधून महापालिका क्षेत्रातील समतानगर, ऋतुपार्क, सिद्धेश्वर, जेल, साकेत, उथळसर, रेतीबंदर, मुंब्रा कोळीवाडा, शैलेशनगर, संजयनगर आणि कळव्याच्या काही भागाचा पाणीपुरवठा उद्या सकाळी 9 ते रात्री 9 वाजेपर्यंत चालू राहील. तर घोडबंदर रोड, पातलीपाडा, पवारनगर, कोठारी कंपाऊंड, आझादनगर, डोंगरीपाडा, वाघबेळ या परिसराचा पाणीपुरवठा उद्या रात्री 9 ते शनिवारी सकाळी 9 वाजेपर्यंत चालू राहील. टप्प्याटप्प्यानं एक वेळ पाणीपुरवठा सुरू ठेवण्याचं नियोजन करण्यात आलंय.
Thanevarta पहा श्रीस्थानक वाहिनीवर. आता सकाळी 9:15 पासून रात्री 9:15 पर्यंत ठाणे वार्ता, ठाण्यातील पहिलं दृकश्राव्य माध्यम.
आपला परिसर स्वच्छ आणि सुंदर ठेवण्यासाठी ठाणे महापालिकेत सहकार्य करा. ओला सुका कचरा वेगवेगळा जमा करा आणि रोगराईपासून मुक्तता मिळवा.
Thanevarta आता संकेतस्थळावर देखील. thanevarta.com वर क्लिक करा आणि ठाण्याच्या घडामोडी जाणून घ्या. ठाण्यातील पहिलं ऑनलाईन माध्यम thanevarta.com.
डॉक्टर आणि रुग्णांचं पिढ्यानपिढ्यांचं जिव्हाळ्याचं नातं म्हणजेच डॉक्टर बेडेकर हॉस्पिटल. आता अत्याधुनिक सोयी सुविधा आणि तंत्रज्ञानयुक्त वंध्यत्व निवारण केंद्रात IVF आणि टेस्ट ट्यूब बेबीचीही सुविधा. डॉक्टर बेडेकर हॉस्पिटल, महर्षी कर्वेपथ, ठाणे. 65 वर्षांची निरंतर सेवा.
दम आलू आणि चिकन तंदुरीवर मारता ना ताव, मग आता मतदानासाठी घ्या धाव. मतदान करायला विसरू नका. दिनांक 21 फेब्रुवारी 2017. तुमचं मत हीच तुमची ताकद.
Thanevarta पहा श्रीस्थानक वाहिनीवर. आता सकाळी 9:15 पासून रात्री 9:15 पर्यंत ठाणे वार्ता, ठाण्यातील पहिलं दृकश्राव्य माध्यम.
यापूर्वी कधीच राजकीय पक्ष शिक्षक मतदारसंघाच्या निवडणुकीत लढले नव्हते, परंतु यंदा मात्र केवळ विधिमंडळातील आपली जागा वाढवण्यासाठी विविध राजकीय पक्ष कोकण विभाग शिक्षक मतदारसंघाच्या निवडणुकीत उतरले असल्याचा आरोप कोकण विभाग शिक्षक मतदारसंघातील अपक्ष उमेदवार रामनाथ मोते यांनी केलाय. विशेष म्हणजे असे कितीही पक्ष उतरले असले तरी राज्याच्या मुख्यमंत्र्यांचे आव्हान स्वीकारण्यासाठी सामान्य शिक्षक कार्यकर्त्यांच्या पाठबळामुळे आपण सज्ज असल्याचंही त्यांनी यावेळी स्पष्ट केलं. शिक्षकांच्या विविध समस्या आजही कायम आहेत, परंतु असं असताना शिवसेना, भारतीय जनता पक्ष, काँग्रेस व राष्ट्रवादी सर्वांनीच या निवडणुकीत उडी घेतली आहे. इतिहासात असं पहिल्यांदाच घडलं असून केवळ विधिमंडळातील जागा वाढवण्यासाठीचाच हा अट्टहास असल्याचा आरोप त्यांनी केलाय. राज्यातील 17 आमदार, 3 खासदार आणि 3 मंत्री सध्या या निवडणुकीच्या रिंगणात उतरले आहेत. विशेष म्हणजे विविध राजकीय पक्षांच्या माध्यमातून सध्या शिक्षकांची प्रतिमा मलिन केली जात असून शाळांच्या ठिकाणी पार्ट्या रंगत आहेत. जेवणावळीचं कुपन दिलं जात आहे, भेटवस्तूंचे वाटप सुरू आहे. ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग अशा 5 जिल्ह्यांचा समावेश असलेल्या कोकण शिक्षक मतदारसंघात एकूण 10 उमेदवार उभे ठाकले असून एकूण 98 मतदान केंद्र आहेत. 37,671 शिक्षक मतदार आपला हक्क बजावणार असून ठाणे जिल्ह्यात सर्वाधिक 15,736 मतदार आहेत. या तुलनेत रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग आणि पालघरमधील मतदारसंख्या निम्मी असल्यानं ठाणे जिल्ह्यातील मतदार शिक्षक आमदार ठरवणार आहेत. या मतदारसंघावर गेली अनेक वर्ष भाजपा प्रणित शिक्षक परिषदेचे वर्चस्व आहे. सलग 2 टर्म मोते निवडून येत आहेत. मात्र या खेपेला त्यांना डच्चू देऊन भाजप प्रणित शिक्षक परिषदेचे अध्यक्ष वेणुनाथ कडू यांना उमेदवारी दिल्यानं मोते यांनी बंडखोरी केली. त्यामुळे या निवडणुकीत कमालीची चुरस निर्माण झाली. शिक्षक परिषदेच्या कडू यांना आमदार कपिल पाटील यांच्या शिक्षक भारतीचे मोठं आव्हान असून शिक्षक भारतीकडून पुन्हा एकदा अशोक बेलसरे भाग्य आजमावत आहेत. गेल्यावेळी दुसऱ्या स्थानावर असलेल्या बेलसरेंना मतांच्या फाटाफुटीचा लाभ होण्याची अटकळ बांधली जात आहे. काँग्रेस राष्ट्रवादीनं शेकापच्या साथीनं आघाडीतर्फे बाळाराम पाटील यांना रिंगणात उतरवलं आहे. राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांनी त्यांच्यासाठी शिक्षक मेळावे घेतले आहेत. तर रत्नागिरी सिंधुदुर्गात ताकद असलेल्या TDFचे नरसू पाटील यांच्यासह 10 जण रिंगणात आहेत. आता येत्या 6 फेब्रुवारीला शिक्षक मतदार कुणाच्या माथी आमदारकीचा मुकुट चढवतात याकडे साऱ्यांचं लक्ष लागलंय.
जीएसटीची रचना एक देश एक वस्तू एक कर अशी असते, पण आपल्याकडे पेट्रोलसहित 28 घटक वगळण्यात आले असून प्रत्यक्ष कर प्रणालीमध्येही 4 स्तर आहेत. त्यामुळं फार काही अतिवाईट नसणं अशी जर चांगुलपणाची व्याख्या करायची झाल्यास अर्थमंत्री अरुण जेटली यांच्या अर्थसंकल्पाचं वर्णन बरा असं करावं लागेल असं मत लोकसत्ताचे संपादक गिरीश कुबेर यांनी ठाण्यात बोलताना व्यक्त केलं. भारत सहकारी बँकेतर्फे केंद्रीय अर्थसंकल्पावर आयोजित व्याख्यानात कुबेर बोलत होते. या अर्थसंकल्पात नियोजित खर्च आणि योजनाबाह्य खर्च यातील फरक कमी करण्यात आला आहे. वर्षाला 50 कोटी रुपयापर्यंत उलाढाल असलेल्या उद्योगांना प्राप्तिकरात 5% सवलत ही दिलासा देणारी बाब असली तरी यासाठी मोठे उद्योगसमूह आपल्या कंपन्यांचे सोयीनुसार विभाजन करण्याची शक्यता नाकारता येत नाही असं कुबेर यांनी सांगितलं. गृहबांधणी उद्योगाला प्रोत्साहन देण्यात आलं असून महामार्गासाठीही मोठी तरतूद करण्यात आली आहे. याचा फायदा मध्यमवर्ग तसंच उद्योग क्षेत्राला मिळेल. मात्र शेतीसाठी शासनानं अधिक मदत देण्याची गरज असल्याचं गिरीश कुबेर यांनी सांगितलं. राजकीय पक्षांच्या निधीवर आता मर्यादा घालण्यात आली आहे. लवकरच यासाठी विशेष रोखे उपलब्ध करून दिले जाणार आहेत. त्याचप्रमाणे सर्व पायाभूत कंपन्यांचे खाजगीकरण करण्याचा निर्णयही अतिशय स्तुत्य असल्याचं गिरीश कुबेर यांनी सांगितलं. यावेळी गिरीश कुबेर यांनी उपस्थितांना विचारलेल्या प्रश्नांनाही उत्तरं दिली. ठाणे महानगरपालिका सार्वत्रिक निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर निवडणूक लढवणाऱ्या उमेदवारांना जाहिरात प्रसारणासाठी ठाणे महानगरपालिकेचं प्रमाणपत्र घेणं बंधनकारक आहे. प्रमाणपत्र न घेता केबल नेटवर्क, स्थानिक वाहिनी, फेसबुक, ट्विटर, व्हॉट्सॲप आदीवर जाहिरात प्रसारित केल्यास आदर्श आचारसंहितेचा भंग केला म्हणून संबंधितावर कायदेशीर कारवाई करण्याचे आदेश महापालिका आयुक्त तथा निवडणूक अधिकारी यांनी दिले आहेत. या संदर्भात राज्य निवडणूक आयोगाच्या आदेशानुसार अतिरिक्त आयुक्त अशोक रणखांब यांच्या अध्यक्षतेखाली समिती गठीत करण्यात आली आहे. या समितीमध्ये उपायुक्त आणि संबंधित प्रभागाचे निवडणूक निर्णय अधिकारी यांचा समावेश आहे. निवडणूक लढवणाऱ्या उमेदवाराला कोणत्याही माध्यमातून जाहिरात प्रसारित करावयाच्या आधी या समितीचं प्रमाणपत्र घेणं बंधनकारक आहे. या समितीची मान्यता न घेता कोणत्याही माध्यमाद्वारे परस्पर प्रचाराचा मजकूर प्रसिद्ध केल्यास संबंधितांविरुद्ध आचारसंहितेचा भंग केल्याप्रकरणी गुन्हा दाखल करण्यात येईल असं स्पष्ट करण्यात आलंय.
Thanevarta पहा श्रीस्थानक वाहिनीवर. आता सकाळी 9:15 पासून रात्री 9:15 पर्यंत ठाणे वार्ता, ठाण्यातील पहिलं दृकश्राव्य माध्यम.
Thanevarta आता संकेतस्थळावर देखील. thanevarta.com वर क्लिक करा आणि ठाण्याच्या घडामोडी जाणून घ्या. ठाण्यातील पहिलं ऑनलाईन माध्यम thanevarta.com.
Thanevarta पहा श्रीस्थानक वाहिनीवर. आता सकाळी 9:15 पासून रात्री 9:15 पर्यंत ठाणे वार्ता, ठाण्यातील पहिलं दृकश्राव्य माध्यम.
आपण आपले कार्यक्रम अथवा बातम्या आम्हाला thanevarta@gmail.com या आमच्या ईमेलवर कळवू शकता. आपण श्रीस्थानक वाहिनी आपल्या संगणकावर आणि मोबाईलवरही पाहू शकता. ठळक घडामोडी शेवटी पुन्हा एकदा. उमेदवारी अर्ज दाखल करण्याचा उद्याचा अखेरचा दिवस, तरीही राजकीय पक्षांकडून अधिकृत उमेदवारांची यादी जाहीर नाही. ठाणे शहराचा पाणी पुरवठा उद्या सकाळपासून पुढील 24 तास बंद. आणि आयकर विभागाच्या नोटिसा आलेल्या आयकरदात्यांनी आयकर विभागाच्या संकेतस्थळावर माहिती नोंदवण्याचं आवाहन. या होत्या ठाणे वार्ता. आपली एखादी बातमी पाहायची राहून गेल्यास आपण thanevarta.in या आमच्या संकेतस्थळाला अवश्य भेट द्या. तर मग पुन्हा भेटू पुढील बातमीपत्रात फक्त श्रीस्थानक वाहिनीवर. धन्यवाद.